या उपोषणाच्या दुसऱ्या दिवसामध्ये महाराष्ट्रातून अनेकांचं लक्ष सध्या Antarvali सराटीकडे लागलेलं आहे, कारण प्रत्येकाच्या मनामध्ये आदरणीय Jarange पाटलांच्या विषयी मनामध्ये नितांत आदर आहे. आणि सध्या शेतीचे कामं चालू असल्यामुळे दादांनी सांगितलं की शेतकऱ्यांनी शेतीची कामं करून आपण Antarvali सराटीकडे येऊ शकता, पण जर शेतीची कामं सोडून आपण Antarvali कडे येऊ नये, हा सुद्धा संदेश Manoj Jarange पाटलांनी दिला आहे. कारण तुमच्या माझ्या प्रत्येकाच्या हिताचं काम करणारं हे नेतृत्व आहे. आणि आज Antarvali सराटीमध्ये गेल्या म्हणजे 2 दिवस आज पूर्ण दुसरा दिवस उपोषणाचा सुरुवात होतोय. कालचा पूर्ण दिवस आणि पूर्ण रात्र एक अन्नाचा कण आणि पाण्याचा घोट सुद्धा या संघर्ष योद्ध्याने घेतला नाही. आणि या संघर्ष योद्ध्याच्या पाठीशी संपूर्ण महाराष्ट्र उभा आहे. आणि आजच्या जर बघितलं लोकसभेचा निकाल बघितल्यानंतर लक्षात येतं की गरजवंत मराठे हे संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. काल एक राष्ट्रवादीच्या बड्या नेत्यांनी त्यांच्या बैठक घेऊन सांगण्यात आलं की संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटलांच्या विषयी एक शब्द सुद्धा कुठल्याही नेत्यांना, आमदाराने, खासदारानं बोलायचा नाही, कारण त्यांना त्यांच्या लक्षात आलंय की संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्या पाठीशी खंबीरपणे हा मराठा समाज उभा आहे. आणि आपण जर बोलायला सुरुवात केली, आपण जरी बोललं तर हे पाडल्याशिवाय राहणार नाही, कारण इथल्या प्रस्थापिताला धास्ती भरली आहे ती म्हणजे संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटलांच्या आंदोलनाची. आपण पाहतोय की आजचा हा आंदोलनाचा दुसरा दिवस आहे आणि दुसऱ्या दिवसामध्ये संघर्ष योद्धे Manoj Jarange patil सध्या महाराष्ट्रातून अनेक जण दादांच्या भेटीसाठी, दादांच्या तब्येतीची काळजी संपूर्ण महाराष्ट्राला लागलेली आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातून अनेक जण दादांना भेटण्यासाठी या ठिकाणी येत आहेत. आपण सर्व ही जी दृश्य सध्या पाहतोय Antarvali सराटीतली आहेत आणि थोड्याच काही वेळामध्ये पत्रकार परिषदेलाही सुरुवात होणार आहे. आणि आजचा हा उपोषणाचा दुसरा दिवस आहे. सध्या उपोषणाला ही जी सुरुवात आहे Antarvali सराटीतूनच आहे. Antarvali सराटीतल्या सर्व गावकऱ्यांनी सह्या करून दादांना गावाच्या बाहेर जायचं नाही असंही सांगण्यात आलं. आणि आज जे सर्व आपण पाहतोय की ही सर्व ज्या घडामोडी आहेत आजच्या या दिवसामध्ये संघर्ष योद्धे Manoj Jarange patil उपोषणाला सुरुवात झालेली आहे. दुसऱ्या दिवसाच्या उपोषण स्थळावरून आपण या ठिकाणी सर्व अपडेट आपल्यापर्यंत पोहोचत आहे, कारण महाराष्ट्रातल्या प्रत्येकाच्या मनामध्ये दादांच्या विषयी नितांत आदर आहे आणि आजच्या या घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे, कारण एक योद्धा या समाजासाठी लढतोय आणि समाजाचं नेतृत्व करत असताना या योद्ध्याच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहणं हे समाजाचं कर्तव्य आहे. आणि दादांनी एक आपल्या परत एक म्हणजे जर सांगितलं तर आत्ता सध्या जर बघितलं शेतकरी शेतीची जी कामं आहेत ती कामाला सुरुवात झालेली आहे. पेरणीच्या अगोदरची जी काही शेतातली कामं आवरून घ्यायची आहेत त्या कामाला सुद्धा सुरुवात शेतीमध्ये झालेली आहे. आणि त्याच अनुषंगाने दादांनी सांगितलं की मी सध्या उपोषणाला बसतोय आणि शेतीतली कामं सोडूनही आपण इकडे आंतरवलीकडे न येता, पण माझं एक सांगणं आहे की दादांनी आपल्याला शेतीतली कामं सोडून आंतरवालीकडे येऊ नका म्हणून सांगितलंय, पण आपल्या घरातला, आपल्या कुटुंबातला, आपल्या मनामध्ये ज्या नेतृत्वानं काळजामध्ये आपल्या घर केलं ते आमचं काळीज म्हणून आपण महाराष्ट्रभर ज्यांना ओळखतो आणि मराठा समाज त्यांच्या खंबीरपणे पाठीशी उभा आहे, अशा नेतृत्वाला पाठिंबा देण्यासाठी आपण Antarvali सराटीकडे येणं गरजेचं आहे. सरकारकडून कालच्या दिवसभरामध्ये कुणीही या ठिकाणी आलेलं नाही आहे आणि येत्या काळामध्ये सरकारकडूनही अनेक जण येतील अशीही म्हणजे सरकारच्या माध्यमातून, कारण कालच्या बैठकीवरून, सरकारच्या हालचालीवरून लक्षात यायला लागले हे आंदोलन सध्या हलक्यात घेणं त्यांना खूप महागात पडू शकतं, हाही बोललं जातं. कारण
मराठा बांधव Manoj Jarange patil यांच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी त्यांना भेटण्यासाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दिसून येत आहेत. Manoj Jarange patil सगेसोयरे कायद्यावर अजूनही ठाम आहेत आणि त्या दरम्यान आता सरकारशी ते काय चर्चा करतात याकडे देखील सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. काल राज्य सरकारच्या वतीनं किंवा प्रशासनाच्या वतीनं चर्चा करण्यासाठी आलेले
आपण बघितलं काल सरकारच्या वतीनं, राज्य सरकारच्या वतीनं या ठिकाणी अपक्ष आमदार राऊत या ठिकाणी येऊन गेलेत आणि अनेक घडामोडीला सुरुवात झालेली आहे. नक्कीच हा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लागेल याकडेही आपल्या संपूर्ण महाराष्ट्राचं सध्या लक्ष लागलेलं आहे. आपण पाहतोय की ही सर्व जी मंडळी आहे सध्या Antarvali सराटीमध्ये अनेक जण दादांच्या भेटीसाठी, दादांना बोलण्यासाठी, तब्येतीची काळजी घेण्यासाठी येताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. ही आहे काव्या. ए येडे, हा?
आपण पत्रकार परिषदेला सुरुवात होते. लगेच आपण लाईव्ह येणार आहोत पत्रकार परिषदेला. हे लाईव्ह कट करून आपण पत्रकार परिषदेचं लाईव्ह या ठिकाणी ऑन करणार आहोत. लगेच लाईव्ह होतं, पत्रकार परिषद सुरुवात होते.